नमस्कार, jayurani Creation मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रीयन नथ हे आता सध्या जे ट्रेंडिंग चालू आहे तर त्याचे क्लास आपण घेतोय. त्याचा क्लास 9 तारखेला 9 जूनला ऑनलाईन आहे आणि ऑफलाईन सुद्धा क्लास आहे. तर कोणाला क्लास करायचा असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर आहे 9552685942. या नंबरला मला व्हॉट्सअप करा, मी नक्कीच डिटेल पाठवीन. तर आता आपण क्लासमध्ये काय काय शिकवणार आहे त्याच्याविषयी मी तुम्हाला आता सांगते. तर सर्वप्रथम हे बघा, ही सूर्यनथ आहे, ही कशी बनवायची हेही मी म्हणजे ह्या क्लासमध्ये टोटल 8 नथी शिकवल्या जाणार आहेत. ही सूर्यनथ आहे, ही ब्रायडल नथ आहे, हे बघा याच्यामध्ये छोटी मोठी अशी दाखवणार आहे. या सगळ्या एडी स्टोनची नथ आहे, ही ट्रॅडिशनल नथ आहे, ही हे पहा ही नावाची नथ आहे, ही चंद्रकोरची नथ आहे. अशा खूप सुंदर सुंदर तुम्हाला 8 नथी एकूण दाखवल्या जाणार आहेत. या सगळ्याचं सामान तुम्हाला आधी कुरिअर केलं जाईल, त्याच्यानंतर ह्याचा तुम्हाला मी क्लास घेणार आहे. ह्याच्यामध्ये हे सुंदर असे इयर कप आहेत, हे सुद्धा हाताने बनवलेले आहेत. हे कसे बनवायचे हे शिकवणार आहे. हे बघा, ही पिन आहे, हे सुद्धा दाखवणार आहे. ही बांगडी आहे, ही अशा प्रकारे बांगडी कशी बनवू शकता ही दाखवणार आहे. मंगळसूत्राचं पेंडंट दाखवलं जाणार आहे, त्याच्याबरोबर मंगळसूत्राची वेल अटॅच करून दाखवणार आहे. त्या मंगळसूत्राबरोबर हा एक सुंदर प्राजक्ताचा हार, प्राजक्ताचे फुलं याला म्हणतात, प्राजक्त फुलांचा हार आणि नेकलेस. आणि हे मला कॉम्बो पॅकची आता सध्या वटपौर्णिमेची ऑर्डर आहे, तर हे काम झालेलं आहे आणि आता पॅकिंग याचं करायचं चाललेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा बिझनेस करू शकता. आणि तुम्हाला अजून एक असं आहे की या सगळ्यामध्ये तुम्हाला ऍडव्हान्स म्हणून हार दाखवला जाणार आहे एक. आणि हे पहा, अशी बोरमाळ वगैरे सुद्धा माझ्या ऑर्डरची आहे रेडी. ह्या सगळ्याचं नॉलेज तुम्हाला दिलं जाईल, काही क्लिप्स व्हिडिओ दिले जातील की जेणेकरून तुम्ही याच्यामध्ये अजून काय काय बनवू शकता. ते सुंदर एडी स्टोनचं मंगळसूत्र आहे, हे मोत्याचं मंगळसूत्र आहे, हे सगळं हाताने बनवलेलं आहे आणि हे सगळं क्लासमध्ये दाखवलं जाणार आहे. हे ऑनलाईनही तुम्ही अटेंड करू शकता. ऑनलाईन रोज 1 ते 1.5 तास तुमचं ऑनलाईन सेक्शन घेतलं जाणार आहे. आणि ऑफलाईन जर क्लास करायचा असेल तर खोपोलीला बँक ऑफ महाराष्ट्राच्या समोर माझं शॉप आहे, तर तुम्हाला खोपोलीला यावं लागेल. 3 दिवसाचं ऑफलाईन सेक्शन आहे, 9 जूनला हे चालू होणार आहे, तर तुम्ही हे सुद्धा अटेंड करू शकता. खूप सुंदर सुंदर ज्वेलरी ही हाताने बनवलेली तुम्हाला दाखवली जाणार आहे. तर जर कोणाला क्लास करायचा असेल तर माझ्या 9552685942 या नंबरला व्हॉट्सअप करा. आणि मी आता युट्यूबला सुद्धा व्हिडिओ टाकतच आहे, नवीन नवीन काय काय जे ज्वेलरी बनवते त्याचे, तुम्ही ते सुद्धा पाहू शकता. आणि तुमचा जर तुम्हाला व्यवसाय चालू करायचा असेल या ज्वेलरी मेकिंग मध्ये, तर त्याच्यासाठी जेव्हा क्लास तुमचा असेल त्या दिवशी मी तुम्हाला म्हणजे मार्केटिंगचं नॉलेज दिलं जाईल. तुम्ही ह्या सगळ्याचं प्रोडक्शन कसं तुम्ही ऍडव्हर्टाइजमेंट करू शकता, त्याच्यानंतर तुम्ही इन्स्टावरती म्हणा, फेसबुकवरती म्हणा, कशा प्रकारे तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी विकू शकता. तुम्ही एखाद्या एक्झिबिशनला स्वतः स्टॉल लावू शकता. एक्झिबिशनची सुद्धा मी तुम्हाला माहिती देईन. त्याच्यानंतर या सगळ्याच्या नोट्स असणार आहेत प्रिंटेड, ह्याचे व्हिडिओ असणार आहेत. तुम्हाला या सगळ्याची माहिती देईल. जेव्हा तुम्ही क्लास करणार आहात ऑनलाईन तेव्हा तुम्हाला एक किट दिलं जाईल, त्याच्यामध्ये तुम्हाला टूल्स दिले जातील, ट्रे दिला जाईल, एका बॉक्समध्ये टोटली 8 नथींचं सामान, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तुमचे म्हणजे जे जे काही सुरुवातीला लागतं ते सगळं सामान तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाईल. तुमची एकत्र फी घेतली जाईल, त्या फी मधूनच तुमचं पूर्ण टूल्स आणि एक किट दिलं जाईल. म्हणजे सुरुवातीला तुम्हाला सामान दिलं जाईल, त्याच्यानंतर तुम्हाला सामान कुठे मिळेल मुंबईमध्ये किंवा पुण्यामध्ये या सगळ्याची तुम्हाला माहिती दिली जाईल. आणि जर तुम्हाला सामान अवेलेबल जर माझ्याकडनं पाहिजे असेल तर मी स्वतः प्रोव्हाइड करेन तुम्हाला कुरिअरच्या साहाय्याने. तर जर क्लास करायचा असेल तर नक्कीच मला व्हॉट्सअप करा. व्हॉट्सअप नंबर आणि क्लासचं डिटेल मी सेंड करतेच आहे या व्हिडिओच्या मार्फत. आणि व्हिडिओ शेअर करा जेणेकरून ह्या क्लासला भरभरून प्रतिसाद मिळेल. आतापर्यंत Jayurani Creationच्या पेजला तुम्ही म्हणजे आपल्या युट्यूब चॅनलला तुम्ही खूप लाईक्स आणि सबस्क्राईब करताय. मला युट्यूब मार्फत प्रचंड ऑर्डर मिळत आहेत, त्याच्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि असंच नथीच्या क्लासला सुद्धा प्रतिसाद द्या. आणि सुंदर एक गिफ्ट हॅम्पर असणार आहे ह्या क्लासला. 9 जूनच्या ऍडमिशन जो जो घेणार आहे त्याच्याकडनं एक सुंदर Jayurani Creation कडनं एक छान गिफ्ट हॅम्पर सुद्धा असणार आहे. तर नक्कीच या क्लासला प्रतिसाद द्या. आणि ह्याच्या ऑर्डर सुद्धा मी घेते, जसं की आता हे वटपौर्णिमेसाठी सुंदर एक मंगळसूत्र, हार आणि कानातले नथ ही चाललेली आहे. तर येत्या गुढीपाडव्या, सॉरी गणपती आणि आता सण चालू होतीलच आपले एक महिन्यानंतर श्रावणात, तर तुम्ही जर आत्ता क्लास केला तर याचा तुम्हाला बेनिफिट होईल की तुम्ही स्वतः बनवलेली ज्वेलरी विकू शकता कॉम्बो पॅकमध्ये किंवा बरंच काही याच्यात करण्यासारखं आहे. घर बसल्या व्यवसाय ज्या महिलांना करायचा असेल त्यांच्यासाठी ही अगदी सुवर्ण संधी आहे. तर लवकरच क्लास करा, छानपैकी शिका आणि स्वतःचा व्यवसाय चालू करा. Thank you so much.